तर मंडळी, आम्ही अलिबागवरून जेव्हा निघालो ते आता आम्ही गोवा सोडून नंतर गोकर्ण वगैरे आमचा प्रवास झाला. आता इथून अंदाजे अंतर आम्ही साडेसातशे किलोमीटर आम्ही पार केलं आहे आणि दुपारचा एक वाजला आहे आणि आता सर्वांचं पोटात तर कावले ओढा लागलेत. जेवणाची सोय आम्ही इथे करतो या माळरानावरती. इकडे आपली बस वगैरे थांबले आपल्या या ठिकाणी. आता आपण ह्या झाडीमध्येच आपण इकडे जेवण करणार आहोत, दुपारचं भोजन, आणि नंतर मग आपल्याला पुन्हा भरपूर असा प्रवास आहे. आता बसमधलं सगळं साहित्य जे आहे किचनचं ते सर्व काढताय. माझ्याकडे द्या काहीतरी पत्रावली द्या इकडे. तर मी पत्रावली घेतले, पिशवी असू द्या, आणा भाऊ आणा, हा घेऊन या. केदार पोटभर जेवा जा रोहित. तर या ठिकाणी मस्त अशी झाडी आहे, सावली सुद्धा आहे. आता इथे सतरंजी वगैरे टाकले आपण. हा आनंद, हा <laughs> ह्या पत्रावली घ्या. तर इकडे पाण्याची व्यवस्था आम्ही या साईडला केलंय. तात्या पाण्याची व्यवस्था आहे ना ती, ते पाण्याची व्यवस्था आहे ना? <laughs> अच्छा अच्छा. काय मग कसा आला प्रवास आतापर्यंत आपला गोकर्ण ते इथे?
आतापर्यंत प्रवास आता एक नंबर प्रवास झाला. आणि आता तर जेवणाला बसलो, त्याच्या अगोदर अं, त्याला बोलत नाही मी.
हा ठीक आहे ठीक आहे. तर म्हणजे आता आपल्या इथे जेवण होईल. जेवणासाठी आता आपलं नॉनव्हेज असेल कदाचित. तर इकडे लगेच तयारी सुद्धा चालू झाली आपली. लसूण बिसून लगेच सोलायला घेतला इकडे सर्वांनी. आपलं भोजन काय आता संदीपता, काय भोजन आता?
भोजन आता बांगडा आहे.
बांगडा.
हां, स्पेशल बांगडा आणलेला आहे आता. आणि बांगड्याच्या आता ते सगळ्या जेवणाची व्यवस्था चाललेली आहे. आता इकडे लसूण वगैरे सोलतात, त्याच्यानंतर आता बांगडा साफ करायला घेतोय थोड्या वेळाने.
तर मंडळी आता मच्छीच आहे, म्हणजे नॉनव्हेज बांगडा आणि बांगड्याचा रस्सा झणझणीत असणार आहे आता.
आपल्याला बसायला बघा, आपण गावावरनं तिकडनं खुर्च्या सुद्धा आणलेल्या आहेत. का हां, कसं वाटलं तुम्हाला?
अरे, ही पिकनिक एक नंबर वाटली. गेल्या वर्षीच्या पिकनिकची सरोबरी करणारी पिकनिक आहे. विठ्ठल रखुमाईचा आशीर्वाद आहे आपल्या पाठीशी, जरीमरीचा आशीर्वाद आहे आणि पिकनिक अशीच दरवर्षी.
आता कंटाळलेत ना काही? नाही कंटाळले?
नाही नाही, कंटाळून कसं झालं?
अजिबात नाही.
कंटाळून नाही, आता तर उलट पावर येईल.
पावर येईल.
आता पावर येईल आणखी. जसं जसं दिवस कमी होत जास्त असेल तशी पावर येतं, वाढत जाईल.
तशी पॉवर वाढत जाईल, बरोबर आहे.
धन धन्यवाद. पप्पा अजूनपर्यंत कंटाळले वगैरे नाही. तिकडं छान प्रवास झाला त्यांचा सुद्धा. इकडे आप्पा वगैरे येतोय. संकेत भाई आहे. संकेत भाई, काय आणलंस रे? कांदे. आप्पा, मग आप्पा काय आणलंय?
खलबत्ता.
खलबत्ता आप्पाने आणलाय. आप्पा, कसा आला प्रवास, तुम्हाला कसं वाटलं?
एकदम मजेत, काही कंटाळा नाही.
मजेत ना? कंटाळा बिंटाळा नाही ना अजिबात?
अजूनपर्यंत पद्धतशीर आहे सगळं.
अजून आपल्याला भरपूर जायचं कन्याकुमारीपर्यंत, कन्याकुमारीवर तिकडे परत जायचं आहे.
भरपूर फिरणार आपण, भरपूर जाणार. हा हा सुंदर.
तर आप्पा सुद्धा कंटाळले नाहीत अजूनपर्यंत, कारण कालपासून आम्ही प्रवास करतोय, परवापासून. तर इकडे मच्छी गाय आले, बापरे मारेल वगैरे. तर इकडे बागडा कटिंग चालू आहे. बागडा कटिंग, बांगडा कटिंग. आम्हाला दाखवा बांगडा. बांगडा फ्राय हा.
बांगडा आहे
बोला, काय दुसरं रेसिपी?
केरळचा, केरळ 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 केरळचा फेमस बांगडा आहे.
ही पत्रवली घे संजय, संजय ही पत्रवली घे.
अच्छा.
आता ते कसे आहेत? फ्रेश आहेत, बेंगडे फ्रेश आहेत असे आता दाखवतो.
साफ करणारी माणसं पण फ्रेश आहेत एकदम.
कसा साफ करतोय किती पटापट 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 झाले.
ए
कोल्हीच्या हाताशी जातोस का नाही तू?
आमचा कन्नड हिरो संजय दादा.
आज स्पेशल मेनू आमचा बांगडा फ्राय आहे. आमचे स्पॉन्सर श्री हेमंत भाऊ गुंड यांच्याकडून आज आम्हाला दुपारचे हे बांगडे, आम्ही सध्या कोकणामध्ये आल्यामुळं, म्हणजे इकडे केरळमध्ये आल्यामुळे इकडची मच्छी स्पेशल असते. हा बांगड्याचा गालफाड आहे आणि या बांगड्याचा गालफाड जरा लाल दिसला की समजाचा बांगडा ताजा आहे. पण हे बांगडे छान आहेत, म्हणजे मोठे मोठे आहेत, अगदी बारीक बारीक नाही. आपले जसं अलिबागच्या बंदरावर मिळतात बारीक बारीक तसे नाही, इथले बांगडे हे फार मोठे मोठे आहेत. अतिशय छान अशा आणि टेस्टी बांगडे आहेत. मात्र आता तुकडे कोण करतंय त्याच्यावर आहे ते.
कसे करतोय?
<laughs> तीन तुकडे केले तर बरंच होईल. आणि आज एक छानसा मेनू मेजवानी आमच्या रविवार संडे का फंडे इथे आमचं चाल चांगलं चाललंय.
हा, त्यापासून मोडल ते.
हे गोव्यांचे कोलीन आणलंय, हे गोव्यांचे कोलीन आणलंय, पण तिने टोपरा घातलाय.
<laughs> ही कोली नाही.
संजय, ती हे नाही,
आणि
धन्यवाद. इकडे सदा दादा मोठा मोठा तुकडा कर. हा, हात वगैरे सांभाळ.
मागं जरा, मागं आमच्या अंगावर.
आता इकडे आपले भाऊ सुद्धा, अ, भाऊ त्याच्यात पाखरू आहे बघा, भाऊ पाखरू आहे बघा ते.
हाला
अ, हातावर हातावर तुमच्या असू दे, जाऊ द्या.
ते ह्याच्यात घे, ह्याच्यात घे, तो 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 ह्याच्यात ठेवतो तुमचा, ह्याच्यात ठेवा हो, खाली नको पडायला.
<laughs> अ, अ, तर इथे बघू शकताय काजूच्या झाडाला कर्नाटकी मुंग्या आहेत. <laughs> अ, भारीच. आणि काजू झाडे तर प्रत्येक ठिकाणी आम्हाला बघायला मिळतात. आणि काजूला आता असा छानपैकी असा मोहर सुद्धा आलेला आहे. मंडळी, आजचं हे दुपारचं जेवण आहे त्याचे स्पॉन्सर बांग खास त्यांनी बांगडा आणलाय दुपारच्या जेवणासाठी, अ, हेमंत गुंड भाऊ. अ, भाऊ दोन शब्द बोला,
मी काय बोल, तू बोल. निलेश निलेश बाबा.
इच्छा का वाटली?
आज आली जेव असं.
हा.
मी मुलाखत
बोला.
सद्भक्ती मंडळाची आपली ट्रिप आलेली आहे, त्यांना मी सहकुशीने बांगडे दिलेले आहेत. त्यात जायचं काय का?
अ, आजचा हा सरीचा दुसरा दिवस आणि माध्यान्ह भोजनासाठी या ठिकाणी जमले आहोत. तत्पूर्वी या ठिकाणी आपल्याजवळ दाते उपस्थित आहेत, त्यांना आपण विचारूया, आपण या ठिकाणी जो आपण आहार घेणार आहोत तो अर्थातच मांसाहार मच्छीआहार आहे. अ, आपण ही मच्छी अ, या ठिकाणी दिलेली आहेत, अ, या मागची भावना आपली काय आहे? एक
नाही, यामागची भावना अशी आहे, आपला हे एकत्र कुटुंब आहे आपले आणि माझ्याकडून काहीतरी एक मदत आपल्या मंडळासाठी व्हावी म्हणून मी सहकुशीने मच्छी दिलेली आहे आणि ती त्यांनी स्वीकारलेली आहे.
अ, खरंच अ, मंडळातर्फे आपले आभार मानतोय आणि असंच पुढे बुधवारसुद्धा आहे, येत्या शुक्रवारसुद्धा आहे, त्यामुळे ती मानसिकता आपण सर्व ठेवूया. मुंबईकरांकडून आम्हाला खूप अपेक्षा आहेत,
मुंबईकर कधी कमी पडणार नाहीत.
अ, त्यामुळे निश्चितच पुढचे मांसाहारी दिवस, अ, अर्थात तुमच्या इच्छेनुसार आम्ही ते व्हेजिटेरियन दिवस आहेत ते मांसाहारसुद्धा करू आपल्या इच्छेनुसार, तर निश्चितच आम्हाला ती संधी मिळेल. आपले पुनश्च एकदा मंडळातर्फे अ, शतशः आभार, धन्यवाद.
धन्यवाद. मंडळी, इकडे आमचे आचारी मामा. मामा काय ठेवलं? भात ठेवलाय का इथे? पाणी ठेवलंय, भातासाठी पाणी ठेवलंय. अ, खूप छान जेवण बनवतात. आणि इकडे संकेत आहे, संकेत आता सध्या तांदूळ वगैरे धुतोय, बासमती तांदूळ धुण्याचं काम करतोय. समीर पण आहे इकडे. बहुतेक आपली बांगडे कटिंग झालेलीच आहे, होते.
जा तिकडे कामाला येईल तो.
कोकम सरबत. घरी पण काम करतायत, पण इथे सुद्धा बघा कसं काम करतायत.
नाही नाही
आता मी तर सांगणार आहे तिकडे मच्छी कापला, नेहमी आणली मच्छी घ्या ना, इथं कापायला द्या घरी.
आता कापणार पुढच्या वेळेस सगळे.
हो, आता बघणार तिकडं मामी.
ह्याला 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 दाखव पहिला, ह्याला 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 इकडून इकडून इकडून.
हां,
ह्याला नको, ह्याला दाखव, ह्याला आणि ह्याला दोघांना.
सगळी बघा कशी काम करतायत.
हा संजय आहे, हा इकडे संदीप आहे, नाही तर लावा संदीपला कामाला तुम्ही.
हां, कर्नाटकी बॉय. <laughs> मंडळी, इथे आहे सदा दादा. आणि सदादाचं काम म्हटलं तर सुरुवातीपासून जे जेवण बनवण्याचं जे असतोय ते महत्त्वाची जबाब जबाबदारी जी आहे ते त्याकडेच आहे.
हा नंतर पाणी नंतर साफ करून घेऊ.
आणि खूप चविष्ट असं जेवण बनवतोय आणि साफ करण्यापासून शेवटपर्यंत जेवण बनवण्याचं कामसुद्धा दादा करतोय. आणि आम्ही तर जेवणाचा आस्वाद नेहमीच घेतोय, खूप छान बनवतो. त्या ठिकाणी जेवणाची जे तयारी चालूच आहे आणि प्रत्येक जेवणासाठी हा ह्याच टीममधला एक स्पॉन्सर्स आहे. आता हेमंत गुंड हे स्पॉन्सर आहेत. काल कोलबीसाठी संतोष वारगे स्पॉन्सर होता आणि आता संध्याकाळीसुद्धा कोण ना कोणतरी स्पॉन्सर असणार आहेत नॉनव्हेजसाठी. तर आता जेवणाकडे जाऊ आपण. जेवण जेवण पूर्ण तयार होईपर्यंत थांबू आता आपण.
काय तेवढं चालतं भाई. सांगुल पडाने मोगरी पाणीला वसरे येर येर पो पो मार बनसन मोरे येर गान वसन मत ओ बांधिल समर.
आता टाका जातो.
लसूण बघ आवीला
हो, मला गाणं बोल, गाणं बोल.
इलगारे बोने समनिकच बोने ये रे ये रे माझून कज मानिन सरे इथं कोण सान हात पुणे माझर कोमणी लसना करे बोंडिल अरे बाटटीन कांदन लसूण आणि टमाटर गान वसन आणि होसेल मानिने सगळे पोर माझ कोंडल सेने गांड बोर.
इकडे मारतो. तिथं काम आहे.
एक मिनिट.
गारा कशाला पाहिजे?
हे टॅमॅटो
एवढे तर राहिले ते कापतात सगळे.
सगळं टाकू ना? एवढं जास्त घेतो एवढा
होईल ते.
आपल्याला खावायचं आहे.
सगळीकडे फिरव.
टाक पटापट टाक टाक त्याच्यावर टाक तुझ्या.
ते एकदा
मारून.
अ, तर मित्रांनो, आपले जेवण करायला मंडळी त्या साईडला बसलेले आहेत आणि हा आहे मंगळूर हायवे. आम्हाला ह्या साईडला जायचं आहे इकडे. खूप अ, सुंदर जबरदस्त हा हायवे आहे इकडे.
टोपरा घे, हे पाणी सोडून दे त्याच्यात. अगोदर अंगावर ठेव आणि तसंच ठेव. हे पण ठेव.
होईल होईल बागड्यांचा.
अहो, दर्शन बघ काय होईल ते काय लगेच शिजणार आहे. मीठ लागेल त्याच्यात.
ओके.
मीठ
थोडासा पाहिजे आंबट.
बस ना एवढं. हा.
थोडासा.
पाणी थोडं वाढवावं लागेल.
इथे जवळपास आम्ही इथे आहोत, पण इथे आम्हाला पाण्याची काहीच व्यवस्था नाही. इथे बऱ्याच ठिकाणी आजूबाजूला बघितलं पण पाणी कुठेच नाही. तर ही मंडळी आपली बघा पुढे चाललीत, पाणी ड्रम वगैरे घेऊन मंडळी आपली चाललीत पाण्या शोधात, कुठं पाणी आहे का बघतायत. काय पाण्याची सोय, पाणी सापडलं, भेटलं का पाणी? तर आपलं जेवण आता रेडी झालेलंच आहे. तर आपण आता जेवण घेऊया. बस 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 सध्या बागडा कोण आणतंय?
बस बस
अरे
जेवला हा, जेव भात जेवलात हा अरे
तर म्हणजे छानपैकी आता आमचं जेवण वगैरे झालं, जेवण वगैरे भरपूर दाबून मस्त. आणि आता सगळं पुन्हा आम्ही साहित्य गाडीमध्ये ठेवतोय. हा सिलेंडर जे मी घेऊन चाललोय. आणि आता पुढल्या प्रवासाला आम्ही निघू. आता आमचा भरपूर प्रवास आहे मंगळूरपर्यंत. कोच्ची ना, कोच्ची मंगळूर. अच्छा, तर कंटिन्यू राहा आमच्यासोबत. पुढे ओके. तर मंडळी आत्ताच आमचं जेवण वगैरे झालं दुपारचं आणि मस्तपैकी सर्वांनी भोजनाचा आस्वाद घेतलाच. आणि आता सगळं साहित्य वगैरे सामान जे आहे ते बसमध्ये भरतायत सर्वजण. आणि आपल्याला आता निघायचं आहे. म्हणजे आत्ता आपण आम्ही निघणार सर्वजण, ते जवळजवळ साडे नऊशे किलोमीटरचा प्रवास आता आहे आम्हाला कन्याकुमारी. जर मध्ये एखादं ठिकाण असेल तर आम्ही तिथे जाणार आहोत, परंतु साडेनऊशे किलोमीटर म्हणजे आता आम्ही डायरेक्ट रात्री पोहोचणार तिकडे मला वाटतं.
वत वत पटकन. हा.